बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. देगलूरमध्ये गणपती बाप्पाचं आगमन, उत्साहात भक्तांचं स्वागत. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आपण पाहणार आहोत देगलूरमध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची उत्सवमूर्ती आणि भक्तांच्या उचंबळलेला उत्साह. देगलूर शहरात गणेश चतुर्थीच्या निमित्ताने गणपती बाप्पाचं आगमन धुमधडाक्यात झालं आहे. सर्वत्र गणेशोत्सवाची तयारी सुरू आहे आणि शहरभरात विविध मंडळांनी आपल्या गणपतींच्या मूर्तींचं स्वागत जल्लोषात केलं आहे. गुलालाचा खेळ, ढोल ताशांचा निनाद आणि बाप्पाच्या गजरात भक्तगण मंत्रमुग्ध झाले आहेत. देगलूरमध्ये गणेशोत्सवाचा उत्साह आणि भक्तीचा जल्लोष पाहायला मिळतोय. गणपती बाप्पाचं आगमन हा प्रत्येक कुटुंबासाठी विशेष क्षण असतो आणि यंदा देखील हा उत्सव सर्वांच्या मनाला आनंद देणारा ठरणार आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि आशीर्वादासाठी भक्तांची गर्दी वाढत आहे. चला तर मग आम्ही देखील या उत्सवात सामील होऊया आणि बाप्पाच्या चरणी आपल्या इच्छांची याचना करूया. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, मी Sakpade, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये गणेश चतुर्थी काय झालं बिजू? गणेशाचं आगमन होत असताना या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण देगलूर शहरातले मार्केट सजलेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गणेश चतुर्थीचे या ठिकाणी पाहू शकतो आपण छान सुंदर या ठिकाणी मूर्तीची स्थापन पूर्ण बाजारामध्ये झालेली आहे आणि संपूर्ण बाजारपेठ या ठिकाणी गजबजून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बाजारात महिलांची आणि पुरुषांची मोठी प्रचंड गर्दी झालेली आहे. बाजार करण्यासाठी प्रत्येक घराघरामध्ये आपण पाहू शकता गणेश चतुर्थी आणि गणेश मूर्ती बसण्याचं या ठिकाणी सर्वांना उत्सुकता आणि मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करून घरी घेऊन जाऊन आज गणेश बाप्पाचं या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये आगमन करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण अं, श्रद्धाळू उपस्थित झाले आहेत. आपण काय म्हणणार, आज गणपती बाप्पा या ठिकाणी आपल्या घरी घेऊन जातात?
खूप उत्साह वाटतोय, आनंद वाटतो आमचा साजरा होतो असं
खूप
आम्ही तुम्हाला पूजा करणार आहोत छान पद्धतीने. आमच्या मुलं सुद्धा चांगल्या पद्धतीने पूजा करणार. आज आज बाप्पा येणार आहे आमच्या घरामध्ये.
आज काही महागाई दिसून आली का बाजारामध्ये?
नाही नाही, महागाई वगैरे काही नाही, सगळं व्यवस्थित वाटतं, महागाईचं काही नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकता सर्वांना आपण अ, गणेश चतुर्थी हा सर्वांचे दुःख हरता दुःख सुख करता असं म्हणतात आणि मोठ्या प्रमाणे संपूर्ण या ठिकाणी ना- नागरिकांची अ, गर्दी उसळून निघालेली आहे खरेदी करण्यासाठी. देगलूर शहरातील संपूर्ण अ, शहर आपण पाहू शकता, बॅरिकेड्स लावून या ठिकाणी कोणतीही अ, महिलांना त्रास होऊ नये, बाजारपेठामध्ये टू व्हीलर थ्री व्हीलर येऊ नये याच्यासाठी पोलीस बंदोबस्त प्रत्येक चौका चौकामध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. आणि पाहू शकता मोठी उत्साहामध्ये गणेश स्थापन करण्यासाठी लोक या ठिकाणी घेऊन.